अभय धुमाळ राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांची चीनच्या संरक्षण मंत्र्यांबरोबर द्विपक्षीय बैठक. दोन्ही देशांमध्ये पुन्हा एकदा विश्वास निर्माण करण्यासाठी कायमस्वरूपी तोडगा काढण्यावर भारताचा कायम भर राहिल्याचं प्रतिपादन. देशाच्या शाश्वत आर्थिक विकासासाठी सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग परिसंस्था मजबूत असण्याची गरज राष्ट्रपतींकडून व्यक्त. दोन हजार सव्वीसच्या साखर हंगामात भारतातलं साखर उत्पादन साडेतीन कोटी टनांपर्यंत पोहोचण्याची अपेक्षा. राज्यात ऊसाचं क्षेत्र आणि उत्पादन वाढणार. आणि बांगलादेशातल्या दोन हजार चौदा, दोन हजार अठरा आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकांमधल्या अनियमितता आणि भ्रष्टाचाराच्या चौकशीसाठी हंगामी सरकारकडून पाच सदस्यीय समिती स्थापन. भारत आणि चीन दरम्यान पुन्हा एकदा विश्वास निर्माण करण्यासाठी कायमस्वरूपी तोडगा काढण्यावर भारतानं कायम भर दिल्याचं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी म्हटलं आहे. चीनचे संरक्षण मंत्री ॲडमिरल डोंग जून यांच्याशी झालेल्या द्विपक्षीय बैठकीत ते बोलत होते. चीनमध्ये सुरू असलेल्या संरक्षण मंत्र्यांच्या शांघाय सहकार्य संघटनेच्या बैठकीच्या पार्श्वभूमीवर ही द्विपक्षीय बैठक झाली. सीमावाद, ताणतणाव निवळणं, सीमा व्यवस्थापन आणि सीमारेषांची निश्चिती या मुद्द्यावर विविध पातळ्यांवर सल्लामसलत सुरू ठेवण्याचं दोन्ही नेत्यांनी सांगितलं. या बैठकीत राजनाथ सिंह यांनी पहलगामचा हल्ला आणि ऑपरेशन सिंदूरची माहिती चीनच्या संरक्षण मंत्र्यांना दिली. देशाच्या शाश्वत आर्थिक विकासासाठी मजबूत एमएसएमई अर्थात सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग परिसंस्था आवश्यक असल्याचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी म्हटलं आहे. नवी दिल्ली इथं आंतरराष्ट्रीय एमएसएमई दिनाच्या कार्यक्रमाला त्या संबोधित करत होत्या. एमएसएमई क्षेत्र देशाच्या प्रगतीत महत्त्वाची भूमिका बजावत असल्याचं त्या म्हणाल्या.
सूक्ष्म, लघु और मध्यम उद्यम न केवल देश के सकल घरेलू उत्पाद में महत्वपूर्ण योगदान देते हैं, बल्कि वे जमीनी स्तर पर नवाचार को भी बढ़ावा देते हैं. ये उद्यम रोजगार सृजन के साथ साथ सामाजिक समावेश को भी सबल प्रदान करते हैं. एमएसएमई क्षेत्र भारत के सकल घरेलू उत्पाद में तीस प्रतिशत का योगदान रहा है. ये क्षेत्र कृषि के बाद देश में दूसरे सबसे बड़ा रोजगार सृजनकर्ता भी है.
सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग हे भारतीय आणि जागतिक अर्थव्यवस्थेचा कणा आहेत. जगभरात एमएसएमई क्षेत्राची महत्त्वाची भूमिका ओळखून संयुक्त राष्ट्रांनी दोन हजार सतरामध्ये सत्तावीस जून हा दिवस आंतरराष्ट्रीय एमएसएमई दिन म्हणून घोषित केला. यंदा एमएसएमई दिवसाचा विषय शाश्वत विकास आणि नवोन्मेषाचे चालक म्हणून एमएसएमईची भूमिका वाढवणं हा आहे.
ओडिशाच्या रेल्वेच्या पायाभूत सुविधांच्या विकासासाठी गेली अकरा वर्ष ऐतिहासिक ठरली आहेत, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी लिहिलेला एक लेख शेअर करताना मोदी बोलत होते. चालू आर्थिक वर्षात ओडिशाच्या रेल्वे अर्थसंकल्पातल्या वाटपात बारा पट वाढ होऊन दहा हजार पाचशे कोटी रुपयांपेक्षा जास्त निधी मिळाला आहे. वर्ष दोन हजार चौदापासून ओडिशात दोन हजार किलोमीटरपेक्षा जास्त अंतराचे नवीन रेल्वे रूळ बनवण्यात आले आहेत, जे मलेशियाच्या संपूर्ण रेल्वे नेटवर्कपेक्षा जास्त आहेत, असं वैष्णव यांनी त्यांच्या लेखात म्हटलं आहे. भविष्यातला माणूस घडवण्यासाठी जे आवश्यक आहे त्यानुसार शैक्षणिक धोरणाचं उद्दिष्ट निश्चित करण्याची गरज केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केली आहे. ते आज नागपुरात मंथनच्या वतीनं आयोजित शिक्षक परिसंवादात बोलत होते. जगात सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक क्षेत्रात मोठ्या प्रमाणात परिवर्तन होत आहे. आपल्याला विश्वगुरू व्हायचं आहे, जगातली तिसरी अर्थव्यवस्था व्हायचं आहे आणि आत्मनिर्भर भारत निर्माण करायचा आहे, असं प्रधानमंत्र्यांचं स्वप्न आहे. विश्वगुरू म्हणून मान्यता फक्त आर्थिक आधारावर शक्य नाही, त्यासाठी आपली संस्कृती, परंपरा, मूल्याधिष्ठित जीवनपद्धती याचा देखील विचार करावा लागेल, असं ते म्हणाले. परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी आज इराणचे परराष्ट्रमंत्री सय्यद अब्बास अरगची यांच्याशी इराणमधल्या परिस्थितीबद्दल चर्चा केली. इराणच्या परराष्ट्रमंत्र्यांशी झालेली चर्चा फलदायी ठरल्याचं परराष्ट्रमंत्र्यांनी समाजमाध्यमावर केलेल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. भारतीय नागरिकांना मायदेशी सुरक्षित परत आणण्यासाठी सहकार्य केल्याबद्दल जयशंकर यांनी सय्यद अरघची यांचे आभार मानले आहेत. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र W W W dot news on air dot G O V dot in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. सन दोन हजार सव्वीसच्या साखर हंगामात भारतातलं साखर उत्पादन पंधरा टक्क्यांनी वाढून साडेतीन कोटी टनांपर्यंत पोहोचण्याची अपेक्षा आहे. सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडल्यामुळे ही वाढ होण्याची शक्यता एका पतमानांकन संस्थेच्या अहवालात वर्तवली आहे. जास्त पाऊस पडल्यामुळे ऊस उत्पादक राज्यांमध्ये, विशेषतः MAHARASHTRA आणि कर्नाटकात ऊसाचं उत्पादन आणि लागवडीखालचं क्षेत्र वाढणार आहे. पुरवठा वाढल्यामुळे देशांतर्गत पुरवठ्याची चिंता कमी होईल. धोरणात्मक परिस्थिती अनुकूल राहिली तर इथेनॉल उत्पादनही मोठ्या प्रमाणात होईल, असं या अहवालात म्हटलं आहे.
बांगलादेशातल्या दोन हजार चौदा, दोन हजार अठरा आणि दोन हजार चोवीस या तीन राष्ट्रीय निवडणुकांमधली अनियमितता आणि भ्रष्टाचाराच्या चौकशीसाठी मोहम्मद युनुस यांच्या नेतृत्वाखालच्या हंगामी सरकारनं पाच सदस्यीय समिती स्थापन केली आहे. उच्च न्यायालयाच्या माजी न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखालची ही समिती येत्या तीस सप्टेंबरपर्यंत आपला अहवाल सादर करेल. नागरिकांचा मतदानाचा अधिकार, लोकशाहीचं रक्षण आणि हुकुमशाहीला प्रतिबंध हा या चौकशीचा हेतू आहे. पुढच्या निवडणुका मुक्त आणि न्याय्य वातावरणात व्हाव्यात यासाठी हे पाऊल उचललं आहे. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मोठ्या गणेश मूर्तींचं विसर्जन प्रथा परंपरेनुसार व्हावं यासाठी पर्यावरणाच्या दीर्घकालीन उपाययोजनांचा समावेश असलेलं आणि न्यायालयात टिकेल असं धोरण तयार करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिले. सह्याद्री अतिथीगृहात मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली पर्यावरणपूरक सण साजरे करण्यासंदर्भात आयोजित बैठकीत ते बोलत होते. सार्वजनिक गणेश विसर्जनानंतर समुद्रकिनारे स्वच्छ करण्याची काळजी घेण्यासाठी ठोस उपाय आवश्यक आहेत, असं ते म्हणाले. गणेश मूर्ती तयार करताना पर्यावरणस्नेही सामुग्रीचा आणि नैसर्गिक रंगांचा वापर करण्याचे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिले. सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार या बैठकीला उपस्थित होते. सार्वजनिक गणेशोत्सव प्रथा परंपरेनुसार साजरा व्हावा, उंच आणि मोठ्या गणेश मूर्तींचं विसर्जन करण्यासाठी पर्यावरणपूरक मार्ग काढावा, असं ते म्हणाले. हॉकी इंडिया मास्टर्स कप स्पर्धेत महिला गटात ओदिशानं तर पुरुष गटात तामिळनाडू संघानं विजेतेपद पटकावलं आहे. चेन्नई इथं झालेल्या अंतिम सामन्यात ओदिशानं पंजाबवर एक शून्य अशी मात केली, तर पुरुष गटाच्या अंतिम सामन्यात तामिळनाडूनं MAHARASHTRA चा पाच शून्य असा पराभव केला. उत्तराखंड उच्च न्यायालयानं त्रिस्तरीय पंचायत निवडणुकांवरची बंदी उठवली आहे. न्यायालयानं राज्य निवडणूक आयोगाला निवडणुकीचं नवीन वेळापत्रक जाहीर करण्याचे आदेश दिले आहेत. आधीच्या वेळापत्रकात तीन दिवस वाढवण्यात आले आहेत. हरियाणातल्या रोहतक इथं झालेल्या सतरा वर्षाखालच्या कनिष्ठ गट राष्ट्रीय मुष्टियुद्ध स्पर्धेत सर्व्हिस स्पोर्ट्स कंट्रोल बोर्डाचे दोन्ही संघ विजेते ठरले आहेत. हरियाणाचा संघ दुसऱ्या तर MAHARASHTRA च्या मुलांचा संघ तिसऱ्या स्थानावर राहिला आहे. दोन हजार एकोणतीसला होणाऱ्या पोलीस आपत्ती व्यवस्थापन सेवा आणि अग्निशामक दलांच्या जागतिक क्रीडा स्पर्धेचं यजमानपद भारताला मिळाल्याबद्दल केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी आनंद व्यक्त केला आहे. प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटावा अशी ही घटना असल्याची प्रतिक्रिया त्यांनी समाजमाध्यमावर दिली आहे. भारतातल्या क्रीडा क्षेत्रातल्या पायाभूत सुविधांना जागतिक पातळीवर मान्यता मिळाल्याचं हे द्योतक असल्याचं ते म्हणाले. अहमदाबादमध्ये पन्नासहून अधिक क्रीडा प्रकारात ही स्पर्धा होईल.
पाकिस्तानमध्ये खैबर पख्तुनख्वा प्रांतात स्वात नदीला आलेल्या पुरात आज एकाच कुटुंबातले किमान अठरा जण वाहून गेले. मुसळधार पावसामुळे पाण्याची पातळी वाढल्यामुळे हे पर्यटक अडकले. आतापर्यंत सात जणांचे मृतदेह सापडले असून शोध मोहीम सुरू आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांची चीनच्या संरक्षण मंत्र्यांबरोबर द्विपक्षीय बैठक. दोन्ही देशांमध्ये पुन्हा एकदा विश्वास निर्माण करण्यासाठी कायमस्वरूपी तोडगा काढण्यावर भारताचा कायम भर राहिल्याचं प्रतिपादन. देशाच्या शाश्वत आर्थिक विकासासाठी सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग परिसंस्था मजबूत असण्याची गरज राष्ट्रपतींकडून व्यक्त. दोन हजार सव्वीसच्या साखर हंगामात भारतातलं साखर उत्पादन साडेतीन कोटी टनांपर्यंत पोहोचण्याची अपेक्षा. राज्यात ऊसाचं क्षेत्र आणि उत्पादन वाढणार. आणि बांगलादेशातल्या दोन हजार चौदा, दोन हजार अठरा आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकांमधल्या अनियमितता आणि भ्रष्टाचाराच्या चौकशीसाठी हंगामी सरकारकडून पाच सदस्यीय समिती स्थापन. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.